नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये
तुम्हाला शेळी गाभ आहे का नाही कशा प्रकारे ओळखायची ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. ही आपली शेळी आहे. आता हिला झालेले आहेत बघा, पाहू शकताय, 3 ते 4 महिने पूर्ण झाले आहेत हिला. आणि आपल्याला ओळखायला येत नाही शेळी कशी गाभ आहे काय ते आता तुम्हाला दाखवतो. जर गाभण शेळी असेल तर 2 महिन्यापासून कळते आपल्याला, कसं ते सांगतो तुम्हाला. हे आता आपली शेळी बघा, उठून वर उठ बघा, वर उठ. पहिल्यांदा ही जी लव बदलली जाते, ज्यावेळी शेळी गाभ असेल त्यावेळी ही जी लव बदलली जाते बघा, पाहू शकताय कशी चकाकी आली बघा. त्याचबरोबर इकडं कास करते बघा, पाहू शकताय ही कास करते. जर तुम्हाला शेळी कशा प्रकारे गाभ राहिली ओळखायची असेल तर हे शेळीचे एक मिनिट असं हो हो हसू नको ए तू तिकडे जा, हो हसू नको ए ए ए इकडे. महत्त्वाचं तुम्हाला दाखवतो काय शेळी कशी गाभ ओळखायची. हे आता शेपूट आहे, शेपूटच्या ए तिकडे जा, शेपूट आहे, शेपूटच्या इथे एक 2 हाडं आहेत, 1 2, ही 2, ही 1 आणि हे 2. ह्यो जो भाग आहे की नाही, ह्यो भाग एकमेकाला चिकटला जातो. म्हणजे हे आपलं बोट आहे की नाही, बरोबर जर व्यायाला झालेले असेल तर असा लागतो, बरोबर 2 बोटं हे लागले जातात. या आता बघा आपले लागत नाहीत. ही आता 3 महिन्याची गाभण आहे त्यामुळे थोडं लागते. ज्यावेळी ही शेळी व्यायला होईल त्यावेळी पूर्णपणे असं आपलं बोट एकमेकाला बोट चिकटलं जातं, किंवा अंगठाने हे बोट असं चिकट बरोबर लागतंय ते. त्याच्यावर आपली हे जर लागत असेल तर तुमची शेळी गाभ आहे. आणि गाभ नाही कशामुळे ओळखायचं, हे इथं काय असतं, इथं फुगे हे जे तुम्ही जर हे थांब की रे, हे जे हे चल तिकडे, ही शेपूट आहे, शेपूटच्या इथं बरोबर जे हाड काय 2 महिन्यानंतर चेक करायचं, हाड इथं आत गेलं आहे काय बाहेरच आहे बघायचं. जर ही गाभण नसली तर हे लागत नाही, बरोबर असं आपलं बोट राहते, हे 2 बोट अशी हे बघा इथं लावल्या कसं असं वरच्यावर लागते. आणि जर 2 महिन्याची गाभ असली तर इथं तुम्हाला थोडा अंतर दिसेल, तिथं गॅप दिसेल. आणि व्यायला झाली असेल तर पूर्णपणे हे 2 आपलं हे चिकटले जातात, म्हणजे एकमेकाला हात बोट हे लागलं जातं. अशा प्रकारे तुम्ही शेळी तुमची घरच्या घरी चेक करू शकताय. आता हे पिल्लू आहे बघा इथे, हे आता मला इथे लागतंय हे बघा, आणि आता कास पण करायला लागली आपली शेळी. माझ्या मते 3 महिन्याच्या वरची शेळी ही गाब आहे आपली. काय हे बघा, पाहू शकताय शेळी बघा कशी आहे, गावरानमध्ये आहे.
तिकडे जरा.
मी पहिल्यांदाच आणलेली आहे शेळी. ह्या शेळीला आता मला वर्ष झाले. ह्या शेळीने पहिल्यांदा गाब आहे मला वाटलं, त्यानं मालकानं सांगितलेलं गाब आहे, परंतु ही गाब लागाय नाही नशिबान. ठीक आहे म्हणलो, तर जाऊन मी काय द्यायची नाही म्हणलो. आणि आताही नशिबान आपल्याला गाब लागलेली आहे. आणि आता एक थोड्या दिवसांनी ही पिल्लू देईल, त्यावेळी पण तुम्हाला व्हिडिओ दाखवला जाईल. इकडे घेता.